काकड आरती ब्रह्म चैतन्य नाथा स्वामी चैतन्य नाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सोमवार ते शनिवार समर्थ रामदास स्वामी यांच्या शिष्या वेणास्वामी यांच्या आध्यात्मिक रूपांतरणासंबंधित वेणापावली पूर्णविराम या समर्थव्रती परमपूज्य श्री सुनील चिंचोलकर लिखित चरित्रात्मक कादंबरीचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. परमार्थाचा असा नियम आहे की साधकाची मनोभूमी साधनेने, चिंतनाने शुद्ध झाली, भाजली गेली की त्या ठिकाणी उपदेशाचे बी पेरण्यासाठी सद्गुरू चालून येतील. त्यासाठी शिष्याला गुरूचा शोध घेण्यासाठी फिरण्याची आवश्यकता असतेच असे नाही. त्यात वेणाबाई पडली स्त्रीची जात, त्यात आणिक विधवा. तिची आध्यात्मिक तृष्णा शांत करण्यासाठी ती सद्गुरू शोधण्यासाठी कुठे जाणार? अनुग्रहास ती पूर्णपात्र झाली होती. तिचे कोमल अंतःकरण ईश्वरप्राप्तीस नव्हे, ईश्वरास वास्तव्य करण्यास अतिसुंदर सिंहासनासारखे सुसज्ज अन सुशोभित झाले होते. समर्थ एकदा तिला ओझरते दर्शन देऊन गेले होते. पण जे समर्थ पुरते कुणाकडे पाहत नसत, पुरते कुणाशी बोलत नसत, पुरते एके स्थळी राहत नसत, जाते स्थळ सांगीत नसत, सांगेल तिथे जात नसत, किंबहुना ज्यांच्या अंतरस्थितीचे अनुमान कुणासही करता येणे शक्य नव्हते, त्या समर्थांना वेणाबाईने कुठे शोधावे अन कसे शोधावे? खनाळामधी जाऊन राहे तेथे कुणीच न पाहे, सर्वत्रांची चिंता बाहे सर्व काळ. ही होती समर्थांची अवस्था. कुग्रामे अथवा नगरे पाहावी घरांची घरे, भिक्षामिसे लहान थोरे परीक्षून सोडावी. ह्या एका ध्यासाने समर्थ हिंडत होते. गावोगाव, दारोदार, घरोघर ह्या घरांचे निरीक्षण करत होते. ते तिथेच थांबत नसत, घरांची घरे पाहत असत. ही घरांची घरे कोणती होती? तर पृथ्वीमध्ये जितुकी शरीरे तितुकी भगवंताची घरे. घरांमध्ये वास्तव्य करणारी ही घरांची घरे समर्थ शोधत होते. घळीमध्ये राहून ते सर्वत्रांची चिंता वाहत होते. त्यांना संप्रदाय प्रसार करण्यासाठी हवे होते प्रचारक. त्यांना हवी होती तरुण मुलं आणि मुली. साक्षरतेचा साक्षात्कार घडलेल्या संस्कारक्षम निरागस युवकांची राष्ट्रव्यापी संघटना उभारण्यासाठी ते हेरत होते विरक्त बुद्धिमान मुलं आणि मुली.
वेणाबाईंना चटक लावून समर्थ निघून गेले हे जरी खरे असले तरी पांढरे वस्त्र नेसलेली अन भाळी गंध वा कुंकू नसलेली, हातात सौभाग्यभूषण नसलेली ती विधवा त्यांनी संप्रदायासाठी ओझरती पाहून निश्चित ठेवली असणार. त्या मुलीच्या उद्धाराची, सार्थकाची चिंता त्यांना पण अंतर्यामी असणारच. आणि म्हणून की काय त्या दिवशी त्यांनी भिक्षेसाठी घर निवडले ते वेणाबाईंचे. दुपारचे बारा वाजले होते. अंगणातील तुळशी वृंदावनाजवळ बसून वेणा भागवताची पोथी वाचत होती. समर्थ, तो गोसावी असा अचानक दारी येईल हे तिच्या ध्यानीमनी नव्हते. ग्रंथ वाचत असताना पुन्हा अचानक तिच्या कानी तो खणखणीत पण शुचिमधुर ध्वनिकल्लोळ उठिला. अहिल्या शिळा राघवे मुक्त केली, पदी लागता दिव्य होऊनी गेली. जया वर्णिता सीणली वेदवाणी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. जय जय रघुवीर समर्थ. ओम भवती भिक्षां देही. अंगणात समर्थ उभे असलेले पाहून वेणाबाईंना काय आनंद झाला. साक्षात एकनाथ अवतरले असते तर जो आनंद झाला असता तो आनंद तिला झाला. स्वामी महाराज थांबा थोडं, आणते हो भिक्षा. खिडकीतून सासूबाई मोठ्यांदा म्हणाल्या. बाळ, हे काय वाचतेस तू? समर्थांनी वेणाबाईंना विचारले. एवढ्या प्रेमळ शब्दात तिने कुणालाच कुणाशी बोलताना ऐकले नव्हते. हे संत एकनाथ महाराजांचे श्रीमद् भागवत आहे. वेणा नम्रपणे उत्तरली. बाळ, तू जे वाचतेस त्याचा अर्थ तुला समजतो का? समर्थांनी पुन्हा अत्यंत प्रेमळ स्वरात विचारले. अगदी थोडे समजते. मनाच्या आकाशात शंकांच्या असंख्य तारका लुकलुकत राहतात. कुणाला विचारू? कोण सांगेल? मनावरील दडपणाचा धोंडा बाजूला सारताच एखाद्या झऱ्याप्रमाणे वेणाबाईच्या मुखातून शब्द पाझरू लागले. काय शंका येतात मनी? जमले तर आम्ही सांगू. समर्थ म्हणाले. वेणाबाई उठल्या. त्यांनी दुरूनच मस्तक भूमीवर टेकवून समर्थांना प्रणाम केला. मातीचे काही कण कपाळाला चिकटले होते. ते न झटकताच वेणा एका पाठोपाठ एक प्रश्न विचारू लागली. असो. साधकहो, आपल्या मनात येणाऱ्या शंकांचे निरसन आम्ही जमले तर करू. असे समर्थ परमपूज्य वेणास्वामींना म्हणताच एखाद्या पाण्याचा बांध फुटावा तसे परमपूज्य वेणास्वामींनी समर्थांना प्रश्न विचारण्यास सुरुवात केली. त्यांनी विचारलेले प्रश्न आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ.
आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनील दादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.